परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके, संस्था माता सुशीलादेवी साळुंके यांना अभिवादन करून मी आज शाहू महाराजांच्याबद्दल माझं थोडंसं मनोगत व्यक्त करणार आहे. आपल्या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय सर गांधी सर, सर गुरुदेव, कार्यकर्ते, महिला भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण देशाचं भविष्य समोर बसलेलं आहे, आहे का? तरी सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, कुणी हातात खडे घ्यायचं नाही. कारण मी आज एका व्यक्तीबद्दल माझं थोडंसं मनोगत व्यक्त करणार आहे, तुम्ही शांतपणे ऐका. समाजात कितीतरी लोक जन्माला आले, पण काहीच लोक समाजासाठी काम करून गेले. त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज, संत गाडगेबाबा, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी कितीतरी उदाहरणं आहेत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. त्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी घालवलं. त्यामध्ये आज मी तुम्हाला बोलणार सांगणार आहे शाहू महाराजांच्या बद्दल थोडंसं मनोगत. कुणी हात मातीत घालायचं विद्यार्थी मित्रांनो, विनंती आहे. सगळ्यांनी समोर बघायचं आहे. मला सगळीजण दिसतात. बाकी विद्यार्थी, माझा खजिना रिकामा झाला तरी चालेल, माझा खजिना रिकामा झाला तरी चालेल, मला त्याची बिलकुल पर्वा नाही, मला त्याची बिलकुल पर्वा नाही. परंतु माणसाला माणसापासून वंचित करणारी रूढी, प्रथा आणि परंपरा या सर्व मला मोडून काढायचे, असे सांगणारे राजर्षी शाहू महाराज. विद्यार्थी मित्रांनो, शाहू महाराज हा एक द्रष्टा, दूरदृष्टिकोन असणारा राजा होता. कारण बहुजन समाजाला शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे, अज्ञानाच्या बाजूला झाला पाहिजे. शिकला तर देशाची प्रगती आहे, हे वाक्य शाहू महाराजांनी ओळखलं होतं. म्हणून त्यांनी समाजातील होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांना, बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली केली, वसतिगृह निर्माण केले. हे करत असताना त्यांना बाहेर कुठे जायला लागू नये, वसतिगृहाची सोय व्हावी, शिक्षण गावातच मिळावं, त्यांनी अनेक ठिकाणी वसतिगृहाची सोय केली. हे करत असताना काही समाजातील लोकांना, विद्यार्थ्यांना वसतिगृहासाठी मदत केली. एवढंच नव्हे, शाहू महाराज केवळ शिक्षणासाठी प्रयत्न केले नाही. शाहू महाराज कला, क्रीडा, अनेक क्षेत्रात त्यांनी आपलं बहुमूल्य योगदान दिलं. एकदा एक आजोबा आपल्या लहान नातवाला घेऊन राजदरबारात आले आणि त्यांनी सांगितलं, महाराज, हा माझा नातू आहे, त्याला गायनाची आवड आहे. महाराजांच्या पुढं तो गायन सादर केला आणि महाराज एवढं खुश झाले. त्याची संपूर्ण जबाबदारी गायनाची, त्याला प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षकाची त्यांनी सोय करून दिली. म्हणजे महाराज प्रत्येक गोष्टीत सहभागी होते. त्यानंतर एक पैलवान महाराजांनी शोधला आणि कुस्तीच्या वेळेला पंजाबच्या पैलवानाकडून त्याला हार पत्करायला लागले. पण महाराजांना एवढं दुःख झालं. परत महाराज एक पैलवानाच्या शोधात होते आणि ते पैलवान कैकाडी समाजाचा विद्यार्थ्याला घेऊन आले, त्याला प्रशिक्षण दिलं आणि त्या पैलवान म्हणजे कैकाडी समाजातल्या पैलवानाला असं तयार केलं की परत त्यांनी कुस्ती अगदी जिद्दीनं प्रयत्न केला आणि महाराजांना मानाचा तुरा मिळवून दिला आणि कुस्ती जिंकले. असं करत असताना महाराज कुठे थांबले नाही. प्रत्येक गोष्टी त्यांनी प्रयत्न करत राहिले समाजाच्या विकासासाठी. त्यांनी आपला पैसा हात खाली आपला पैसा समाजाच्या साठीच खर्च करत राहिले. प्लेगची साथ आली, लोकांचे जीवनमान खालावलं. त्यावेळेला महाराजांनी स्वस्त धान्याचे दुकान काढले, लोकांना काम मिळावून पेढी खोलण्याचं काम केलं, घरकुल योजना आणली. एवढं करत असताना बघा, महाराजांचा दूरदृष्टी होता फक्त प्रजेचं काळजी करणं, प्रजेला सुखी ठेवण्याचं. सन 1902, 19 आणि 20 या 2 वर्षात कोरोनाचा काळ आला. त्या कोरोनाच्या काळात आपल्यातले नेते मंडळी, डॉक्टर मंडळी हे सगळे मानत असताना, चांगले असताना 5 रुपयाची वस्तू 50 रुपयाला, 50 रुपयाची वस्तू 100 रुपयाला, फक्त गरिबांची लूट करत राहिले. पण महाराजांनी प्लेगच्या काळात लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही, लोकांनी अन्नधान्य पुरवलं, त्यांचे जीवनमान कसं सुधारता येईल त्याचा प्रयत्न केला. असे हे महाराज होते. त्याच्यानंतर बालगंधर्व एक व्यक्ती, एक विद्यार्थी छोटासा होता, त्यांना गायनाच्या स्पर्धेत, नृत्य स्पर्धेत सहभागी घेतला. महाराजांनी ते ओळखलं आणि त्याला प्रशिक्षण दिलं आणि त्यावेळेला एक बालगंधर्व मिरजेत एक नाट्यगृह आहे. नाट्यगृह म्हणजे बालगंधर्व असे होते, स्त्री वेशात काम करणारी व्यक्ती, कुणाला कळत नव्हते ही पुरुष आहे असं म्हणजे बालगंधर्व होते. अशा अनेक गोष्टी महाराजांनी आपलं योगदान दिलं. प्लेगची साथ आली, लोकांच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. प्रत्येक गोष्टी महाराजांनी सहकार्य करायचं ठरवलं. राधानगरी येथे महाराजांनी धरण बांधायचं ठरवलं. धरण बांधत असताना लोकांच्या हाताला काम मिळालं आणि अनेक शेकडो एकर जमीन ओलिताखाली आली आणि गुळाची शेती पिकू लागली. लोकांची, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बदलली आणि बाजार शेतीत ऊस लावला आणि बाजारपेठेत गुळाची बाजारपेठ आणली, पतसंस्था काढल्या, लोकांना कर्ज मिळू लागलं. अशा बऱ्याच गोष्टी महाराजांनी निर्माण केल्या. जनतेला कधी वाऱ्यावर सोडले नाही. त्याचबरोबर शिक्षणाची सोय करत असताना अनेक ठिकाणी वसतिगृहे असले पाहिजे, झाले पाहिजे. शिक्षण सुशिक्षित शिक्षक असला पाहिजे, त्यांच्यासाठी महाराजांनी वेतन द्यायचं ठरवलं. अशा पद्धतीनं महाराजांनी प्रत्येक क्षेत्रात काम केलं आणि ही व्यक्ती एवढं कार्य करत असताना नागपूरच्या कुर्मी समाज, क्षेत्रीय समाजाने महाराजांना राजर्षी हा बहु पुरस्कार दिला, बहुमान पुरस्कार दिला. त्याचबरोबर खामगाव येथे अखिल भारतीय मराठा समाजाचं परिषद भरलं, त्यामध्ये महाराजांना अध्यक्ष केलं. पण महाराजांना अध्यक्ष केल्यानंतर महाराज अध्यक्षपद फक्त नावाला स्वीकारले. महाराज सांगितले, मी तुमच्यासारखा एक सर्वसामान्य नागरिक आहे, एक कर्मचारी आहे, मला कुठलं पद नको आहे, मला फक्त जनतेची सेवा करण्याचं एवढंच काम करायचं आहे. त्यानंतर माणगावला अखिल भारतीय दलित साहित्य भरलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली. शाहू महाराजांनी ओळखलं होतं बाबासाहेब आंबेडकर एक बुद्धिमान व्यक्ती आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली समाज एकवटला, समाज सुधारण्याचं काम बाबासाहेबांच्या जबाबदारी पडली आणि बाबासाहेबांनी शाहू महाराजांनी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्यानं आपल्या त्यांच्या समाजाला आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे, लागेल ती मदत मी द्यायला तयार आहे, असं शाहू महाराजांनी सांगितलं. आणि असे हे शाहू महाराज 6 जून 1922 रोजी आपल्या कार्याची ज्योत सुगंधित ठेवून मालवली. अशा या थोर व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम करतो आणि मला संयोजकांनी इथं चार शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि बस, बस, बस. अरे बस. त्याचबरोबर आपण सगळी गुणी आणि शाही मुलं आहेत. माझं मनोगत ऐकल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन.